तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून कळलंच असेल की माहीच्या पप्पांच्या रिक्षाचा ऍक्सिडेंट झाला आहे. तर ती कसा झाला, कुठं झाला ते
लावा आता. चला चहा पाणी करायचं आहे आम्हाला, अजून दूध ठेवलं इथं.
मम्मी तो पण टोपी खाल्लं बोलाय.
द्या इकडं माझं बटन
काय तिनं घातलंय टोपीत आता.
बटन.
नाही ग.
तर नमस्कार, स्वागत करते तुमचं सगळ्यांचंच. आणि इथं बघू शकताय तुम्ही, रात्रीची वेळ होती, रात्रीच्या साडेसात वाजता हे सगळं घडलेलं आहे. तर हे काय घडलेलं आहे ते तुम्हाला पूर्ण डिटेल व्हिडिओमध्ये मी सांगते, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग तुम्ही ठरवा. कारण की कसं आहे माहिती आहे का, माझी प्रत्येक आईवडिलांना हीच विनंती आहे हात जोडून की प्लीज तुम्ही तुमच्या पोरांना आहे ना गाड्या हळू चालवायला सांगा आणि कमीत कमी त्यांना बोलायलासुद्धा चांगलं सांगा, दुसऱ्याला समोरचा माणूस बघून बोलायला सांगा, चांगलं बोलायला सांगा. कारण की कसं आहे माहिती आहे का, तुमच्या ह्या वाया गेलेल्या लेकरांमुळे आहे ना कुणाचं तरी आयुष्याचं नुकसान होऊ शकते किंवा ती जीवानिशी पण जाऊ शकते, एवढं मी सांगू शकते. तर गाड्या हळू चालवलं तर काय होतंय, पाच मिनटं लेट जाईल काय, आपल्याला काही कोण पुरस्कार देणार नाही पुढं जाऊनसुद्धा. तर त्या पोराला आहे का नाही रिक्षावाल्यांनी एवढं सांगितलं की बाबा रिक्षा हळू चालव, ती गाडी हळू सॉरी गाडी हळू चालव, टू व्हीलर होती जणू त्याच्याकडं आणि त्यांनी गाडी काय हळू चालवली नाही आणि एवढा जोरात येऊन धडकला ना माहीच्या पप्पांना की डायरेक्ट म्हणजे ती काच पूर्ण खालीच आली, पूर्ण हा खाली आली ती आली रिक्षा पुढं सगळं पूर्ण काही तुम्हाला दिसतंय ना ह्या लाईटपाशी, तर इथं गाडी ठोकली त्यांनी पूर्ण पूर्ण हे सगळं केलेलं आहे बघा.
गाडी ठोकली खाली.
इथं तुम्हाला दाखवतात माहीचे पप्पा. माहीच्या पप्पांनी सकाळनं व्हिडिओ काढलेला आहे पुन्हा. त्यांना म्हणजे रात्रभर झोप नाही आली, खरं तर विचारांनी त्यांना झोप नाही आली की बाबा ही सणासुदीच्या ह्याच्यावर काय झालं म्हणून हे असं, कारण की ती इतकी हळू आणि विचारपूर्वक सगळं करून रिक्षा चालवतात, पण समोरून येणारा कसा येतो ना ते आपल्याला माहीत नसते आणि आम्हाला पण माहीत नव्हतं. माहीच्या माहीच्या सरांनी माहीला आणून सोडलं होतं संध्याकाळी. माहीचा क्लास सुटला साडेसात वाजता, तर पावणे आठ वाजले तरी माहीचा पप्पा तिला न्यायला गेलं नव्हतं. तर ती म्हण सरांनी फोन केला ह्यांना की तुम्ही न्यायला का आला नाही, तर मग ह्यांनी सांगितलं असं असं झालं, माझ्या रिक्षाचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि असं असं झाले म्हणून. तर ती सर म्हणले ठीक आहे मग मी सोडवायला जातो. मग सर आले तिला घेऊन इथपर्यंत. ती आली आणि मला म्हणली मम्मी म्हणजे मम्मी दार उघड. म्हणलं दार उघडायला माझ्याकडे चावीच नाही. मग चावी नाही म्हणल्याच्यानंतर मग मी म्हणलं माई पप्पा कुठे इथं? मग म्हणली अगं मम्मी पप्पाच्या रिक्षाचा ॲक्सिडेंट झाला. मला तर ना तुम्हाला खरं सांगते, मला दारातनं सुद्धा सरकायला नव्हतं आलं. मला वाटायचं म्हणजे ह्यांना लागलं आहे का काय झालं आहे, मला म्हणजे असंच ही व्हायचं. मग मी डायरेक्ट ह्यांना फोन लावला दरवाजा उघडायच्या आधी. मग ह्यांनी सांगितलं की असं असं झालं आहे म्हणून. तरी पण माझी घाई होती, त्यांना तुम्ही घरी या, तुम्हाला किती लागले. ते म्हणले मला लागलं नाही, मी चांगला आहे, सुखरूप आहे मी. पण तुम्ही बघू शकता ही की अवस्था बघा कशी झाली या. आमचं नशीब चांगलं म्हणून माहीच्या पप्पांना लागलं नाही. हातामध्ये तो तेवढ्या थोड्या थोड्या काचाही झालेल्या आहेत बरं का, म्हणजे ते तुकडं असतात ना बारीक, ते काचाचं घुसलेलं आहे ते मोठ्यांवरती पडल्यामुळं ती बारीक भुगा आहे ना सगळा चुरा, ती मुठ्यांवरतीच पडला आणि त्यांनी ती रिक्षा अशी जाग्यालाही केली ना थांबवली, त्यामुळं ती मुठ्या जास्त आवळल्यामुळे ती हातात घुसल्या आणि पायात पण लागलेलं आहे, कारण ती सगळं पायापाशीच पडलं. तर तुम्हाला सांगते, पाठीमागं पेशंट होतं, दवाखान्यात चालवलं होतं त्यांनी आणि त्या पेशंटलासुद्धा नशीब आमचं की त्या पेशंटलासुद्धा लागलं नाही. ते पेशंट पाठीमागं बायका होत्या आणि बसलेल्या आणि एक मुलगा होता वाटते, तर त्यांना लागलं नाही. तर त्यांनी स्वतः बघितलं, सगळ्यांनी सगळ्यांनी तिथं जेवढी होती तेवढ्यांनी बघितलं की रिक्षा हळू होती आणि ते मुलगा किती फास्ट आलता, तरी पण त्या मुलाची आरेरावी, बरं तू धडकलाय तू धडकला येऊन आणि परत दुसऱ्याला जी नीट चालवतंय गाडी तू त्याच्या त्याला आरेरावी करते. ही पाल असं बापांनी आहे ना पोरांना चांगली वळणं लावली पाहिजे. लय पण फुगीर उगरीटपणा नाही पाहिजे लेकरांच्या अंगात आणि गाड्या एवढ्या कमी वयात नाही दिल्या पाहिजे. आम्ही केस करणार होतो त्यांच्यावरती, पण ती पोराचा बाप काय म्हणला की तुम्ही नका करू हे केस बीस नका करू म्हणला, तुमची सगळी भरपाई असेल तेवढी मी देतो, म्हणून आम्ही नाही केस केली त्यांच्यावरती. तर तुम्ही बघू शकता हो का सगळीकडं गाडी ठोकली त्यांनी, कुठंच नाही असं नाही, त्याच्या हांडेल येऊन गाडीचे लागल्यात, म्हणजे त्या पोराला पण लागले बरं का, त्याला पण लागले, त्या पोराला त्या त्याला लागले. तर बघू शकताय हो का हे असं झालेलं होतं. म्हणून मी काल व्हिडिओ काढला नाही, कारण की माझी मनस्थितीच ठीक नव्हती. माही माहीला तिचं सर न्यायला आलं होतं, माही गेली, माही होती तोपर्यंत मला बरं वाटलं, ती शाळेत गेली मला करमनाच, म्हणून मी थोड्या वेळ लाईव्हला आलते. मला माझ्या बऱ्याच ताई विचारत होते की कोमल काय झालं आहे आज तू नाराज दिसते, आज तू नाराज दिसते. तर ह्याच गोष्टीमुळे मी नाराज होते आणि ह्याच गोष्टीमुळे मी रडत होते, कारण की मला ज्यावेळेसपासून कळलं ना त्यावेळेसपासून मी रडतच होते, कारण की मला वाटायचं की बाबा माहीच्या पप्पाला कुठं लागले का, त्यांना नाही लागलं पाहिजे असं मला वाटत होतं.
माहीचं सर माहीला न्यायला यायला लागल्यात आहे का ना माही? रात्री सर सोडवायला आलतं, आता सर न्यायला यायला लागल्यात शाळेत. आज जाणार नव्हती तसं तर ती शाळेत, पप्पा गॅरेजला गेल्यात रिक्षा घेऊन म्हणून, पण मी फोन पण केलता सरांना की सर येणार नाही ती. सर सर म्हणलं तसं कसं, आज पावभाजी आहे खायला ना, आज तर तिनं यायलाच पाहिजे, आज लय महत्त्वाचा दिवस आहे, पावभाजी खायला चालली ती आता शाळेत आहे ना.
क्लास.
हां, क्लास टीचर आहेत तिचं, क्लास टीचर.
आणि रात्री आमच्या म्हणजे क्लासला जाते ना तिथलं आलतं रात्री.
तिथलं सर आलतं सोडवायला क्लासचं.
तर इथं माहीचा आणि मी व्हिडिओ काढत होते, इथं व्हिडिओ थोडासा स्टॉप झाला आहे, पण तिथं आम्ही दोघीजणी माही म्हणजे माहीला रात्रीच तिचं क्लासचं सर सोडवायला आलं आणि आज सकाळी पण मी सरांना फोन केला होता, कारण की तिची परीक्षा फी द्यायची होती. तर सरांना म्हणलं सर मी परीक्षा फी तुम्हाला पाठवते, तर सर म्हणलं आणि ती नाही का यायची, तर मी म्हणलं सर ती नाही येणार, कारण की तिचं पप्पा गॅरेजला गेलेत, म्हणलं तिला आणायला आणि सोडवायला कुणीच नाही. तर मग सर म्हणलं एवढं कशाला हे करताय, म्हणजे मी येतो की न्यायला तिला पाच मिनटात आवरून बस म्हणावं. मग तिला मी आवरायला लावलं, मग ती म्हणजे तरी तिला वाटत होतं की नको म्हणजे असं जायला, पण सरांनी हेच केलं, आग्रहच केला लई. सर म्हणले आज तर पावभाजीचा दिवस आहे, एवढा छान दिवस आहे, खायचा दिवस आहे आज शेवट, आणि मग तू कसं काय घरी राहायला लागली, आज चला आज पोट भरून खायचं पावभाजी मस्तपैकी. मग तिला सरांनी येऊन घेऊन गेलं. सगळी मराठी शाळेचे जेवढे शिक्षक लोक आहेत ना तेवढे लई सहकार्य करतात, म्हणजे मलाच नाही सगळ्या पालक लोकांना. आणि छान आहेत शाळा आणि शाळेतले शिक्षक लई भारी आहेत तिथं. मला म्हणजे शाळेत गेली ना ती मला टेन्शनच राहत नाही कुठल्याच गोष्टीचं. पहिलं टेन्शन असायचं, आत्ता नाही आहे. तर माही बघा तुम्हाला दाखवते कशी वाट बघत बसली सरांची. सर येतात म्हणून वाट बघत बसली आहे सरांची. सर म्हणले ना मी घरी येतो, तर बघा वाट बघत बसली आहे.
इकडं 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 आला तर आला तर.
हा बोल की, का बोलायलाच येत नाही.
हा, बोल बोल बघू काय.
हा सर आल्यात म्हणायचं, आमचं क्लास टीचर आहे तर बोल.
सर आले तर आमचे क्लास टीचर आहे ती, त्यांना मी चहा केला.
हा हा परत राहिलेली बशी घ्यायला लागलो सर मोकळीच.
हं, राहू दे राहू दे तसं म्हणलं.
हा सरांना लाव की बोलायला.
तुम्ही बोला की सर.
काय बोलायचं मला कळलं नाही.
सर चांगल्या चांगल्या ठिकाणी काय.
आज माझी लाडकी विद्यार्थिनी, वर्गातील एक हुशार विद्यार्थिनी ज्ञानेश्वरी, तिची अडचण असल्यामुळं तिच्या घरी तिला शाळेत घेऊन जाण्यासाठी मी आलेलो होतो. मला हिच्या घरी आल्यानंतर इथलं वातावरण बघून खूप आनंद झाला. चला, झालं.
हा तर पाहिलं ना तुम्ही, आता सर येऊन गेलं होतं. तर मी सरांना फोन केला होता की म्हणलं सर ज्ञानेश्वरी आज शाळेत येणार नाही म्हणलं, कारण की असं असं झालं आहे म्हणून म्हणलं येणार नाही शाळेमध्ये, तिचं पप्पा नाहीत घरी म्हणलं, तिला आणायला आणि सोडवायला. तिला खरं तर आणायला आणि सोडवायचं एवढं हीच आहे, पण इथं दारूचा अड्डा असल्यामुळेच मला नको वाटतं एकटीला पाठवायला, दुसरं काय नाही. आणि सर आले, सरांनी चहा केला, चहा पिलं सर आणि बसलं थोडा वेळ, बोललं, छान वाटलं मला. मी नको म्हणलं होतं सरांना, म्हणजे नाही म्हणलं होतं, ती पण म्हणली होती आज मी नाही जाणार शाळेत, पण सरांनी तिला कशासाठी नेले की चल आज पावभाजी खायची आहे, आज लय महत्त्वाचा दिवस आहे, आज पावभाजीसाठी चल तू म्हणून सर तिला म्हणले मी न्यायला येतो तिला, आणि नाहीच पुरी कोणही झाल्या तर सोडवायला पण येतो तिला, पुरींसोबत येईल ती तशी आता येताना. पण सर म्हणले येतो मी, नाही पुरी जर नाही आल्या तर मी येतो सोडवायला तिला. असं आम्हाला आमच्या तर वेळेस कधीच झालं नाही असं, आम्हाला सर आलं सोडवायला आणि नेलं असं कधीच नाही झालं, कधीच नाही म्हणजे कधीच नाही. आताचे सर लोक लय भारी आहेत खरंच, लय म्हणजे लय भारी आहेत आताचे सर. आणि तसं मी इथं मराठी शाळेत जसं तिला घातलंय ना तसं मला टेन्शन नाही, म्हणजे शाळेच्या आवारात गेली का टेन्शन नाही मला, कसलंच नाही टेन्शन तिचं.
तर ही असा दिवस होता पूर्ण आमचा. आणि मला सर घरी न्यायला आल्यामुळं माझ्या डोळ्यातच पाणी आलं होतं, कारण की म्हणजे एवढं सहकार्य करतात ना शिक्षक लोक, खरंच मी नाही सांगू शकत आहे आम्हाला किती सहकार्य करतात शिक्षक लोक. तुम्हाला तर दिसलंच असेल की. आणि सर असंच नाही तर कुणी मुलगा आजारी असला ना तर सरच घरी पण जातात त्यांच्या. जास्त दिवस जर कोण शाळेत नाही आलं तर घरी जातात त्या मुलाला भेटायला ह्याला. म्हणजे आत्ताचे शिक्षक लोक खरंच वेगळे आहेत, लय वेगळे आहेत. आणि सर स्वभावाने तर लय भारी आहेत, म्हणजे समजून घेतात, हे करतात, लय भारी आहेत स्वभावाने सुद्धा. माई सारखं घरी आलं की सांगत असते शाळेतलं सगळं. आणि सगळ्या मॅडम ही मॅडम पण सगळ्या लईच भारी आहेत. आणि रोज व्हिडिओ टाकणार आहे मी ठरवलं होतं, आणि ह्याच कारणामुळं मला व्हिडिओसुद्धा टाकू वाटलं नव्हतं म्हणून.